नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती पोर्टल अंतर्गत महाज्योती मोफत टॅब योजना सुरू झाली आहे. अर्ज करण्याकरता काहीच दिवस शिल्लक आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या वर्षी जी पहिली मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली, यामध्ये तब्बल 4000 कॅन्डिडेटचा समावेश पहिल्या मेरिट लिस्टमध्ये होता. तर ही मागच्या वर्षीची मेरिट लिस्ट आहे. तर याच्यामध्ये किती कट ऑफ लागला, टॉपर किती होता, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर साधारणतः पाहू शकता की मागच्या वर्षी जी यादी प्रसिद्ध करण्यात आली, तर याच्यामध्ये 100 पैकी 100% गुण असणारा टॉपर NTD, OBC, NTC, त्यानंतर SBC आणि त्यानंतर VJ कॅटेगरीमध्ये 99, बाकी सगळ्यांच्या कॅटेगरीमध्ये 100% गुण मिळवणारे टॉपर होते. तर यामध्ये जो कट ऑफ लागलेला आहे तो आपण पाहूया पहिल्या यादीमध्ये. तर यामध्ये SBC कॅटेगरीमध्ये 60% कट ऑफ लागला होता. त्यानंतर OBC कॅटेगरीमध्ये 60% कट ऑफ आणि त्यानंतर पाहू शकता की येथे त्यानंतर येथे पाहू शकता की NTB category करता 60%, NTC करता देखील 60.20%, याचबरोबर VJ category करता 60.40. अशा प्रकारे ही मेरिट लिस्ट आहे. मागच्या वर्षी 4913 कॅन्डिडेटची पहिली मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यानंतर ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी होत्या त्यांना पुन्हा संधी देण्यात आलेली होती. पहिल्या मेरिट लिस्टमध्ये पाहू शकता की 4000 जे कॅन्डिडेट होते याच्यामध्ये 60% मेरिट लागलं होतं SBC category अंतर्गत. त्यानंतर पाहू शकता की OBC category अंतर्गत 60% कट ऑफ लागला होता. त्यानंतर SBC प्रवर्गामध्ये पाहू शकता की 60% कट ऑफ लागला होता. NTB करता 60% लागला होता. याचप्रमाणे पाहू शकता की NTC करता 60.20%, OBC आपण पाहिलं आणि याचबरोबर इथे पाहू शकता की NTD category करता 61.80 अशा प्रकारे हा कट ऑफ लागलेला आहे. तर अशा प्रकारे हा कट ऑफ मागच्या वर्षी लागलेला आहे. ज्यांचे कागदपत्र पूर्ण आहेत त्यांच्यामध्येच हा कट ऑफ लावला जातो, त्यांचं सिलेक्शन यामध्ये केलं जातं. ज्यांचे कागदपत्र इनकम्प्लीट आहेत, ज्यांचे डॉक्युमेंट स्पष्ट नाहीत, अशा सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा संधी दिली जाते. तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे टॅब संख्या विचारात घेता विद्यार्थी संख्या जर मिळाली तर पहिलीच मेरिट लिस्टचा एंडिंग जी मेरिट लिस्ट असेल, जर विद्यार्थ्यांची संख्या टॅब संख्येपेक्षा जर कमी असेल तर पुढच्या मेरिट लिस्ट प्रसिद्ध केली जातात. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब संदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.